नाही अडचण, पण तुला असं सांगायचं आहे का तू माझ्यापेक्षा जास्त काम करती?
मग? हम्म.
नाही करीत,
<laughs> कसं काय नाही करत?
नाही करीत, नाही करीत. तुला प्रत्येक कामामध्ये तुझा नवरा आहे ना अर्ध्याने वाटा आहे का अर्धा?
हम्म. मग नवरा बायको कशासाठी राहते?
अर्धा वाटा डायरेक्ट माझा आहे.
अर्धा वाटतं सगळंच.
जर तू स्वयंपाकाला लागली तर अर्धा स्वयंपाक मी करू लागत.
हम्म.
तू कामाला काही आवरायला लागली तर अर्ध काम मी करू लागत. तू समजा आता जर भांडे घासायला गेली, तू म्हणशील एवढं तर नीट करून ठेवा.
हम्म. हम्म. हम्म.
हं? तुला जर लादी पुसायची असन, तू म्हणशील एवढं थोडं झाडू मारून द्या थोडं, मी मग पुशीते असंच ना.
हम्म. अजून?
हं?
अजून?
कधी 100% काम केलंय का?
मग?
तर चला मित्रांनो, हे असंच चालू आहे.
तुम्ही कधी आवरलंय की 100%?
आपल्याला होत नाही, मी करणार नाही, करणार नाही.
फक्त शायनिंग मारता मारता दिवस चालले तुमचे, आवरा.
हा, चला चला मित्रांनो, मी येतो साडीचं काय घेऊन. ते पोराला कपडे घेतले का आपण? नाही, ते नंतर घेतले नाही, ते डवळे. माझं तर असं वाट राहिलं मला तिची डिलिव्हरी झाली.
पोरगा पोरगा नका म्हणून तिला एक तर लागते मुलगी.
हा ना, तिला एक तर मुलगी पाहिजे, मी पोरगा पोरगा म्हणतोय.
आणि तिला ना पहिल्या वेळेसच मुलगी पाहिजे होती देवांशच्या वेळेस, म्हणजे तिला असं वाटायचं का मला मुलगी व्हावं म्हणून. पण नंतर मग देवांश झाला आणि तिला आता असं वाटतं की मला मुलगीच व्हावा. पण तिचा चेहरा वगैरे असा सुकलेला आहे.
तिला आहे ना, तिला बरं का,
तर चेहरा वगैरे सुकला आणि लक्षण आता पूर्ण मुलाचे दिसते. आम्ही तिला म्हणलो का मुलगा होईल, मग तिला असं वाटतं का असं का बोलते, पण लक्षणांवरून तसं वाटतंय. बघू आता काय होतं, मुलगा मुलगी. तिला मुलगी,
90%, 90% मुलाचे लक्ष नाही होत तिच्याला डायरेक्ट.
तिला मुलगीच पाहिजे.
आणि तिला तर पाहिजे मुलगी.
मग आम्ही ना तिच्यासाठी
नाही, मुलगी तर झालीच पाहिजे बरं का, मुलगी पाहिजे. मला तर मुलगी लय आवडते. मग आम्हाला तर जर कधी झालं तर आम्हाला पहिली, मला असं वाटतं मुलगी असावं कधी हो, पण पहिली मुलगी असावं.
मिस्टरांना मुलगीच. हा ना.
मला आवडते, खरंच आवडते
माणसं, सगळ्या माणसांना मुलीच जास्त मुलं.
मला.